शिवसेनेची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. मुक्तगिरी बंगल्यावरती दुपारी साडेतीन वाजता या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी ही बैठक बोलावली आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या कामाचा आढावा देखील घेतला जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत देखील चर्चा होणार आहे. बारामतीमध्ये Sharad Pawar Ajit Pawar एकाच मंचावर पाहायला मिळाले. कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं दोन्ही पवार हे एकत्र आलेले पाहायला मिळाले, एकाच मंचावर पाहायला मिळाले. काका पुतण्या अंतर राखून पाहायला मिळाले, मात्र सुप्रिया सुनेत्रा पवारांची खुर्चीही शेजारी शेजारी पाहायला मिळाली. बारामतीमधील कृषी विज्ञान केंद्र यांच्या वतीनं कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि याच कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री Ajit Pawar, पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झालं. मात्र यावेळी कृषी विज्ञान केंद्राचं केंद्राचे प्रमुख चेअरमन राजेंद्र पवार आणि सोबतच खासदार सुप्रिया सुळे या देखील उपस्थित होत्या.